नमस्कार मित्रांनो, Vishal Tablastation या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्रितालामध्ये समेपासून समेपर्यंत तिहाई हा विषय बघितला होता. आजच्या व्हिडिओचा विषय आहे झपतालामध्ये समेपासून समेपर्यंत तिहाई. त्रिताल मात्रा सोळा, झपताल मात्रा दहा. तर या दहा मात्रांमध्ये समेपासून समेपर्यंत तिहाई आपल्याला आज बघायची आहे. त्रितालाप्रमाणेच झपतालामध्ये देखील आपण दोन तिहाया बघणार आहोत, त्याची पढंत बघणार आहोत, हातावर तबल्यावरती फ्रेज कशी वाजवायची ते बघणार आहोत. त्याचबरोबर स्क्रीनवर तुम्ही ते बोल बघू शकता. तर मित्रांनो, सुरू करूया पहिली तिहाई झपतालामध्ये समेपासून समेपर्यंत. पहिल्या तिहाईचे बोल आहेत धाती धागे धिन्ना गेन्ना धा एस, धाती धागे धिन्ना गेन्ना धा एस, धाती धागे धिन्ना गेन्ना धी ना धी धी ना. तर धाती धागे धिन्ना गेना, धाती धागे धिन्ना गेना ही फ्रेज आहे, ही बोल पंक्ती आहे. ही आपल्याला तीन वेळा रिपीट करायची आहे आणि आपल्याला समेवर यायचं आहे. समेपासून सुरुवात करून समेपर्यंत पोहोचायचं आहे. हा मधला प्रवास तिहाई. ओके, सो धातीत धागे धिन्ना गेन्ना धा, दोन दोन आणि दोन अशा एकूण सहा मात्रांमध्ये बोल वाजतात. धातीत धागे धिन्ना गेन्ना धा एस, धातीत धागे धिन्ना गेन्ना धा एस, धातीत धागे धिन्ना गेन्ना धा. मात्रा बघूयात. धातीत धागे धिन्ना गेन्ना धा एस, धातीत धागे धिन्ना गेन्ना धा एस, धातीत धागे धिन्ना गेन्ना धा. पुन्हा तुम्ही समोर पोहोचला. तर मित्रांनो, याची पढंत हातावर कशी करायची ते बघूया एकदम quick. Sixty B P M speed आहे. दोन तीन चार. धी ना धी धी ना ती ना धी धी ना. धाते धागे धिन्ना गेन्ना धा, धाते धागे धिन्ना गेन्ना धा, धाते धागे धिन्ना गेन्ना धी ना धी धी ना ती ना धी धी ना धी. मित्रांनो, हातावर पडंत बघितल्यानंतर पुढे जाऊयात. तबल्यावर ॲक्च्युअल ही तिहाई कशी वाजवायची आहे. स्पीड तेवढाच आहे, लय तेवढीच आहे, सिक्स्टी बी पी एम. बघूया.
तर मित्रांनो, ही होती झपतालामध्ये समेपासून समेपर्यंतची तिहाई. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधली झपतालाची दुसरी तिहाई, ती सुद्धा समेपासून समेपर्यंत. त्याचे बोल आहेत स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. किट तक तेरे किट तक धा तेरे किट धा, किट तक तेरे किट तक धा तेरे किट धा, किट तक तेरे किट तक धा तेरे किट धी ना धी धी ना. मित्रांनो, किट तक तेरे किट तक धा तेरे किट धा फ्रेज तबल्यावर कशी वाजवायची आहे एकदा बघूया. किट तक तेरे किट तक धा तेरे किट, वन बाय वन बोल बघू. किट तक तीर किट तक धा तीर किट, सगळं कंपाईल करूया. किट तक तीर किट तक धा तीर किट, किट तक तीर किट तक धा तीर किट. पुन्हा एकदा किट तक तीर किट तक धा तीर किट. थोडस वेगात अजून बघूया. किट तक तीर किट तक धा तीर किट, किट तक तीर किट तक धा तीर किट, किट तक तीर किट तक धा तीर किट. याचं तबल्यावर कसं सादरीकरण करायचं आहे बघूयात. मित्रांनो, ह्या तिहाईचं तबल्यावर कसं सादरीकरण करायचं आहे, त्याची निकास पद्धती कशी आहे, लय कशी आहे, तबल्यावर पाहू. तर मित्रांनो, या होत्या झपतालामध्ये समेपासून समेपर्यंतच्या दोन तिहाया. मी आशा करतो माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल. मी पुन्हा एकदा माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना, तबल्याच्या साधकांना नम्र विनंती करेन की स्क्रीनवर दिसणारे बोल तुम्ही वहीमध्ये आधी लिहून घ्या आणि मग तुम्ही त्याची तबल्यावर प्रॅक्टिस करा किंवा मोजून प्रॅक्टिस करा, ते तुम्हाला जास्त सोयीचं पडेल. अनेक सबस्क्रायबर मला विचारत असतात की तबल्याचे बोल, तबल्याचे बोल, तबल्याचे बोल लिहून द्या. मी सगळ्यांना हीच पुन्हा एकदा विनंती करेन की व्हिडिओ जिथे स्लाईड येते तिथे तो पॉज करा. सर्व बोल वहीमध्ये मी ज्याप्रमाणे लिपिबद्ध करून तुम्हाला दिलंय तसंच्या तसं वहीमध्ये उतरवा आणि त्याचा अभ्यास करा, तुम्हाला ते जास्त सोयीचं ठरेल. मित्रांनो, तिहाई या विषयावर आपण लागोपाठ दोन व्हिडिओजमध्ये चर्चा केली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये त्रितालामध्ये तिहाई पाहिली आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण झपतालामध्ये समेपासून समेपर्यंत तिहाई कशी वाजवायची ते आपण पाहिली. परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी मी पुन्हा एकदा त्यांना सांगेन की ह्या व्हिडिओचा योग्य अभ्यास करा, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, तो जास्त फलदायी ठरेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह, एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत तुमची जर काही सजेशन्स असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूयात. धन्यवाद.